रोही व रानडुक्कर मारण्याची परवानगी पास देण्याची मागणी. सकारात्मक अहवाल शासनास सादर करणार सरोज गवस, उपवनसंरक्षक. रोही व रानडुक्कर मारण्याची परवानगी पास मिळावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळावी, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत व जखमींना मदत मिळावी अशी मागणी आझाद हिंद संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. 5 फेब्रुवारीला बुलढाणा येथे उपवनसंरक्षक श्रीमती सरोज गवस यांच्या अध्यक्षतेखाली उपवनसंरक्षक कार्यालयात DCF, ACF, RFO यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये ह्या मागण्या करण्यात आल्या. हिंस्त्र पशु आणि वन्य प्राण्यांपासून मानवी जीवित्वाचे संरक्षण करण्याच्या कायद्याअंतर्गत हल्ला करणाऱ्या वाघाला मारण्याची परवानगी मिळते, त्याच कायद्यानुसार रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी देता येऊ शकते असा दावा ॲडव्होकेट सतीश रोठे यांनी यावेळी केला आहे. तसेच यासंदर्भात सकारात्मक अहवाल शासनाला पाठवण्याचे आश्वासन उपवनसंरक्षक सरोज गवस यांनी दिल्याचा दावाही त्यांनी केला आहे.
रानडुक्कर आणि रोहींच्या माध्यमातून जो शेतकऱ्यांना खूप त्रास होत असतो, त्या रानडुक्कर आणि रोह्यांना मारण्याची परवानगी, त्यांना मारण्याची परवानगीच्या पासेस ह्या लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात याव्या. मागच्या 3 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय. आज माननीय बुलढाणा जिल्हा उपवनसंरक्षक यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली आदरणीय सतीशचंद्रजी रोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याच्यामध्ये माननीय उपवनसंरक्षक साहेबांनी सकारात्मक अहवाल शासनाला पाठवून लवकरात लवकर तुम्हाला पासेस उपलब्ध करून देण्यात येतील असा एक आशावाद.
आज आझाद हिंद संघटनेमार्फत वन विभाग इथे अनेक समस्यासाठी तक्रार निवेदन देण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना आपल्या रोहित आणि रानडुकरापासून खूप त्रास होत आहे आणि लोकांवर प्राण्यांचे हल्लेसुद्धा होत आहे आणि शेतात जे जे नुकसान आतापर्यंत झालेले आहे रानडुकरामुळं ते त्याच्यामुळं शेतकरी खूप त्रस्त झालेले आहेत आणि याचे पंचनामेसुद्धा झालेले आहेत, याचे सर्वे पण झालेला असूनसुद्धा त्यांना आतापर्यंत पाहिजे तशी मदत सरकारकडून मिळाली नाही.